Dhammapad पुप्पवग्गो. न परेसं विलोमानी न परेसं कताकतं अत्तनोव अवेकरवय्य कतानी अकतानीच. दुसऱ्यांचे दोष आणि दुसऱ्यांनी जे केले आणि न केले ते पाहू नये. आपणच जे केले किंवा केले नाही ते पाहावे. अर्थकथा. एका नग्नपंथी संन्याशाने मत्सरातून आपल्या एका स्त्री अनुयायिनीला बुद्धाची शिकवण ऐकण्यापासून दूर ठेवले. परंतु तिने बुद्धाला आपल्या घरी आपल्या मुलांकरवी निमंत्रण दिले. जेव्हा ती बुद्धाकडून धम्मासंबंधी स्पष्टीकरण ऐकू लागली, त्यावेळी तो संन्यासी अचानकपणे त्या ठिकाणी हजर झाला आणि त्याने तिला व बुद्धाला शिव्या दिल्या. अकस्मात सुरू झालेला हा रागाचा भडका पाहून ती स्त्री अस्वस्थ झाली. परंतु बुद्धाने तिला दुसऱ्यांचे दोष शोधण्यापूर्वी तिने स्वतःचे दोष शोधून काढावे असा सल्ला दिला.